बाकीची पोर माझ्या भावावारी, मला गावाची मी देवाची राणी. बाकीची पोर माझ्या भावावारी, मला गावाची मी देवाची राणी. मैदरणी जवळ निरप दिला, मैदरणी जवळ निरप दिला. मम्मा विना रंगत नाही, अगं बाई अगं बाई अगं बाई. चालू विना रंगत नाही, अगं बाई अगं बाई अगं बाई. मधुविना मम्मा विना माझ्या मम्मा विना पसुरेवाल्यान विना करमत नाही, अगं बाई अगं बाई अगं बाई. चालू विना रंगत नाही, पिल्लू विना रंगत नाही, मम्मा विना रंगत नाही, माझ्या बाबू विना रंगत नाही.
इकडे या.
आता ही पोरं रंगली, त्या बाया रंगल्यात, आता त्यांच्याशी जाऊन बोलायचं, ओळख करून घ्यायची आणि त्यांचा कार्यक्रम ठरवायचा.
रंगली. रंगल्या. हो. ओळख करून घ्यायची. ठरवायचा.
तर रव्या कुठे गेला?
ए, कुठे गेले? हा?
आता तू जाऊन त्या बायांशी बोल.
बर.
बोलता बोलता तुझं काही चुकलं, बाया जर तुला मारायला धावल्या, भ्यायचं नाही, घाबरायचं नाही, मी इथं थांबणार नाही.
बर. शाबास. अजिबात नाही. मला चांगलं सोल पटवून काढूस तर
अरे पचोऱ्याला जाऊन पोरं घेऊन येतो ना.
जमतय.
आणि छो
असू द्या पोरांनो, खेडकरने आपल्या हातात दिले कारभार.
काय काय
त्या बायांसंग आपल्याला बोलायचंय.
बर हा नाही.
किती वेळ झाला आपण कार्यक्रम पाहतोय, त्या बाईनी पैसे मागितले आणि आता जर त्या बाईनी पैसे मागितले, हाय तुमच्याकडे गु खायला पैसा?
जा इकडं धरणाच्या कडाला कवरे खात बस, फुकाट पडणार जाय.
पैसे नाही तर आपण एक नाटक करू.
काय रे?
त्या बाईंना म्हणायचं आम्ही एक चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटेल का?
हा चालते.
बाईला आवाज देतो, बाई
अरे पिक्चरचे डायरेक्टर होतो आपण, नका आपल्याला पैसा नसा.
मग मग
त्या बाईला वाटलं पाहिजे लई मोठे पैसेवाले मॅडम.
बर सर माग मॅडम, ओ मॅडम, बाबा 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 बाबा, केवढी मोठी म्हैस आली.
मायादारी म्हैसम्मा गाणे.
गाणं आहे होय, म्हणलं गाण्यासारखी म्हैस कुठून आली?
हा बाई उराव पडले तो जीव जाईल.
मी बोलतो नमस्ते
नमस्कार नमस्कार.
नमस्ते. चालू द्या तर रातभर एवढंच, पुढं काही आहे का नाही?
कोण तुम्ही?
आम्ही चित्रपटाचे निर्माते आणि हे आमचे
बर.
डायरेक्ट कर, डायरेक्ट कर.
हा? हा.
मध्ये स्टॉपच घेत नाही ते डायरेक्टर. बाई, मी एक चित्रपट तयार करतोय.
बर.
चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला बाई मिळेल का? हा?
बाई मी चालेल का?
आम्हाला बाई पाहिजे.
अहो मी चालेल का?
बाई नाही, मग हिजडा आहे का तू?
अरे
बाईच आहे ना.
हा, बाई का रे, बाई का रे?
नाही, मला चालेल.
दमचा चालू आहे तुला.
बाई, 17-18 वर्षाची मुलगी पाहिजे.
मुली महात किंवा मला मुली मला मला एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एक खाली एक.
हा. किती आहे? हा? बस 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 बस. खालची चिपली असेल ना.
तुझ्या आईचा नालायक आणला. खालची चिपली असेल, खालची चिपली असेल असं म्हणतात बाया माणसाला. असं वंडायला नाही बोलायचं. बाई, खालची केवढी आहे?
काय एवढी आहे?
शान उठलं, एसटीत मुतलं.
मागते बॉम्बला तुम्ही.
नाही म्हणजे किती पोरी हो तुम्हाला? हा?
मला मला तीन मुली.
पण बाई, तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही हो, मी कर्नाटका.
कुठल्या? कुठल्या?
कर्नाटका.
लय लांब घातली चक्कर.
काय?
तुमचं नाव काय?
माझं नाव मुथवल्ली.
हा हा.
हा, तिला कोणीतरी मुतावली.
इथं मुतायचं नाही, समोर माणसं बसले.
अरे कर्नाटकी नाव आहे मुत्तवल्ली.
आज काय काय बरं, मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं आडनाव?
कोतपल्ली. काळकोळी शट्टा.
परत सांगा, परत सांगा.
माझं नाव मुथवल्ली.
हा. नवऱ्याचं आडनाव?
कोतपल्ली. काळकोळी शट्टा.
शट्टा काय?
हा.
आता बघ कसं काढतो काढता. नमस्कार रे नमस्कार.
नमस्कार.
हे कर्नाटकी अण्णा.
इल्ले अण्णा.
अण्णा, 35 वर्ष झालं की पसुऱ्याचं राहतो मी.
अव्वा, काय नाव असतं अण्णा?
माझं नाव आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
परत परत.
आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
मुक्कामा.
मुक्काम बेंबवडे, केसनंद, मांडवगण, बुलढाणा.
पोस्ट, तालुका आणि जिल्हा
पाहिलं का रे खेडकरचा खुट्टानबाईचा शट्टा कस काय येणं केलं इकडं?
हो, निमरून बसलाय चांगला.
ते काय झालं, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला गरवार म्हणतो मी.
हा. बर. काय बघा.
किती नवरा हौशी तिचा, तिला घरावर ठेवून.
हा, वय माग.
अरे गरवार, गरवार म्हणजे गाभण.
बरोबर.
गरोदर गरोदर. बर मग.
मग आलं किंवा त्याला बघत बघत पण ये.
होय.